हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो आहे वाशिंदला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वाशिंदचं पण मी सगळं दाखवेन. तिकडे मठात मठामध्ये चाललो आहे वाशिंदला. आता निघणार आहे थोडा वेळ. तर आता मी मानसरोवर स्टेशनला पोचलो आहे. आता तिकीट काढून जाणार आणि मामा जुईनगरला भेटणार आहे आम्हाला. तर आता ट्रेनमध्ये बसलो आहे आम्ही. आता ठाण्यावरनं ट्रेन चेंज करून जायला लागणार. तर आता आम्ही ठाण्याला पोचलो आहे आणि आता इथून गर्दी पण खूप आहे इथे. आणि आसनगाव ट्रेन लागली आहे आता पंधरा मिनिटांनी आहे. तर आता आम्ही जाणार आहे त्यांनी. तर फायनली आता आम्ही वाशिंदला पोचलो आहे. तर इकडे यायला आम्हाला तीन तास लागले स्टेशनला जायला. तर अजून पण थोडा वेळ लागेल मठापर्यंत जायला. जास्त वेळ नाही लागणार, पंधरा वीस मिनटं लागतील बहुतेक. तर आता आम्ही इथे स्टेशनच्या बाहेर आधी थोडंसं खाणार आहे आणि त्याच्यानंतर मग रिक्षा बघणार आहे. रिक इकडे बघ, गरमी पण खूप आहे. आता आम्ही उसाचा रस पियाला थांबलो आहे आणि वडापाव वगैरे पण खाले आम्ही स्टेशनच्या बाहेर. तर आता उसाचा रस पिऊन आता आम्ही जाणार आहे. आता निघालो आहे आम्ही, रिक्षा पकडली आहे. तर ते डायरेक्ट मठाच्या इथपर्यंत सोडणार रिक्षा. तर इथे दत्त महाराजांचा मठ आहे आणि आणि भाऊ महाराजांची समाधी पण आहे. तर मी ते पण दाखवणार आहे तुम्हाला पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी मी पण आता खूप वर्षांनी चाललो आहे इकडे, म्हणजे पाच सहा वर्ष झाले असतील गेलो नाही मध्ये आम्ही. तर आता फायनली पोचलो आहे आम्ही. इथून चालत जायचं आहे थोडंसं. तर वाशिंदमध्ये दहा गाव या ठिकाणी मठ आहे. तर आत रस्ता जात नाही, म्हणजे रिक्षा जात नाही आत, तर म्हणून चालत जायला लागतं थोडंसं. चालायला पण खूप भारी वाटतं, असं पूर्ण गावासारखं फिलिंग येतं, म्हणजे आमच्या गावासारखं.
फक्त हे नाही. तर फायनली आता मठाच्या इथे पोहोचलो आहे. तर वाशिंदला, वाशिंदवरनं पण खूप आतमध्ये आहे हे. रिक्षा पकडून यायला लागतं. आणि हे बघा मठ.
इथून वरती गेले होते पप्पा, पार्क आहे ना एक.
तर आता आम्ही मठाच्या बाहेर आहे. तर आता मी चाललो आहे आतमध्ये. तर आता मठ तुम्हाला मी पूर्ण दाखवीन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज palkhi पण आहे, तर त्यामुळे आम्ही आलो आहे आज पालखीला. गुरुवारची palkhi असते इकडे. तर आता आम्ही एंट्री केली आहे आतमध्ये आणि इकडे राहायला रूम केलेले आहे. आणि तर आता मंदिराच्या आतला परिसर पण बघा तुम्ही, मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला.
तर आता आम्ही भाऊ महाराजांच्या समाधीच्या इथे चाललो आहे दर्शन घ्यायला आणि मग तिथून आम्ही नंतर मग दत्त महाराजांचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर हे बघा, ही भाऊ महाराजांची समाधी आहे आणि आता आम्ही दर्शन घेतोय आणि तुम्ही पण घ्या. आता आपण जवळून पण दर्शन घेऊया. तर आता आम्ही भाऊ महाराजांच्या समाधीचं जवळून दर्शन घ्यायला चाललो आहे. खाली तर खाली चाललो आहे, मगाशी वरतून दर्शन घेतलं.
तिथं हार बघा, तिथे बघा हार आहे. ठेवते ठेवतो लागलं तर
तर आता समाधीचं दर्शन घेऊन आम्ही वरती आलो आहे आणि इथे छोटे मंदिर आहे, तिथे होम हवन वगैरे सगळं इकडेच करतात. तर सध्या पण पूजा चालू आहे, कसली तरी पूजा करतात आहे आता.
सगळं.
आता आपण खाली जाऊया दत्त मंदिरच्या इथे.
आज आपण आला शंकराची पिंडी बनवली बघ.
ए मला आठवतं.
हा,
अच्छा, हेच ते आहे.
हे नवीन बनवलं.
हे तिकडे एक आधी होतं ना त्या साईडला,
आधी पप्पा एक कवर, हे कवर होत ना आधी.
इकडे एक तलाव डबका होता, तो बंद केला.
आधी असं कवर होत ना वरती. आणि इकडनं.
पालखी अशी फिरते इकडे.
आधी इथे छप्पर होतं ना वरती, इथे छप्पर होतं ना आधी.
इकडे इकडे तलाव होता. हा छप्पर होतं काढलं आणि इथे तलाव होता.
हा, ते आधी ते छप्पर होत ना.
हा, आणि इथे छोटा तलाव होता बा. हा हा सोनं धरून इकडे कधीपासून उभा आहे तो आठवला काय?
आणि इकडनं यायचे ना.
त्याला ठेवलाय आणि तलाव बंद केला इथे.
का?
काय माहित, हा रस्ता बंद केला.
हा रस्ता होता.
बरं झालं आपण नाही आलो. माहिती आहे ना, इथून त्या झाडीतून यायचं,
हा रस्ता.
कडेकडेने अशी जायचं, इकडे जायचं.
तर हे मठाचं मुख्य मंदिर आहे दत्त महाराजांचं. तर आता आपण दर्शन घेऊया, तुम्ही पण दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर इथे गुरुवारच्या आरतीला भरपूर लोक येतात आणि आता पण बघा लाईन लागली आहे. आता थोड्या वेळाने इथे आरती होणार आहे आणि आरतीनंतर पालखी पण निघणार आहे. गाणगापूरला जशी पालखी निघते तशी इकडे पण पालखी निघते दर गुरुवारी. तर मी व्हिडिओमध्ये पण नक्कीच दाखवेन.
शंकराचं ते शनी मंदिर. हे शनी मंदिर.
तर हे बघा, हे पालखीचे कूपन आहेत वीस रुपयाला. तर आम्ही घेतले आता, नाही घेतले तरी पण चालतात, पण आम्ही घेतले.
आज वाढ कोण
तर आता आरती झाली आहे आणि आता थोड्याच वेळात palkhi पण निघेल आणि सर्वजण असं खाली झोपणार, पालखीच्या खाली झोपणार.
हे बघा, पालखी तर पालखीच्या खाली.
palkhi इथून अंगावरनं नेली जाते. तर आता मी पण झोपणार आहे खाली. सेम गाणगापूरसारखं इकडे पण केलं जातं. तर आता थोड्याच वेळात palkhi निघेल.
झोपलेला.
तर आता आम्ही बाहेर आलो आहे जरा फिरायला. तर आता मी तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण दाखवतो. ही बघा, मंदिराची विहीर आहे, इकडूनच पाणी सप्लाय होतं मंदिराला. आणि मागे आता डोंगर पण आहे इकडे, म्हणजे असं व्ह्यू चांगला येतो तिकडून. तर ते बघा डोंगर आहे, पण तिकडे आता आम्ही जाणार नाही कारण खूप लांब आहे ते. तर आता रात्र व्हायला आली आहे म्हणून आम्ही थोडा वेळच फिरणार आहे इथे आणि इथून मग डायरेक्ट रिक्षा करून बाहेरूनच जाणार.
ते घालते बोलते जास्त. आता बघ माझं. काय दादा दगड फेकतोय? माझं तू बघ. काय झालं?
तर आता आम्ही निघालो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायला मला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये.